नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज सात जून आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज वीस प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकद आणि महत्वाचा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला परिपूर्ण कव्हर करत जातो. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, अलीकडे कोणत्या किल्ल्याच्या खोदकामात यंत्रनाच हे उपकरण सापडले आहे? त्याचं उत्तर होतं रायगड. ठीक आहे, उत्तर काय होतं? रायगड. आजचा दिवस जागतिक अन्न सुरक्षा दिन, आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिन आणि जागतिक काळजी दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, सात जून हा दिवस. पुढे पहिला प्रश्न, अठ्ठावीस वर्षांनंतर कोणत्या राज्यात क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे? ठीक आहे, अठ्ठावीस वर्षांनंतर जर आपण थोडा पाहायला गेला तर भारत आणि कोलंबो म्हणजे श्रीलंका या दोन देशामध्ये होणार आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पाच ठिकाणी सामने होणार आहेत. त्यापैकी आंध्र प्रदेशमध्ये हा क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे, जो आंध्र प्रदेश राज्यात अठ्ठावीस वर्षानंतर होणार आहे. किती? ट्वेंटी एट इयर नंतर होणार आहे. तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान हे महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस होणार आहे आणि त्यात भारत आणि श्रीलंकामध्ये होणार आहेत. श्रीलंकामध्ये कोलंबो आणि भारतामध्ये लक्षात ठेवा पाच म्हणजे टोटली सगळ्या पाच ठिकाणी होणार, त्यापैकी भारतामध्ये आंध्र प्रदेश राज्यात होणार आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, सहा जूनला शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. यावर्षी राज्याभिषेकाचे कितवे वर्ष पूर्ण होत आहे? तर तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहे. सहा जून आपण काल पाहिलेला प्रश्न आहे. सहा जून रोजी लक्षात ठेवा शिवराज्याभिषेक सोहळ्याला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली राज्याभिषेक केला, ज्यामुळे मराठा साम्राज्याची स्थापना झाली, हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. हा दिवस भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला छत्रपती म्हणून घोषित केले आणि हा दिवस राज्य सरकारने शिवस्वराज्य दिन म्हणून सुद्धा गौरव केला जातो. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात दोन नवीन पाणथळ जागा पाहिजे, पाणथळ जागा रामसर स्थळांचा समावेश करण्यात आला असून ते कोणत्या राज्यात आहे? तर ते राजस्थान राज्यात आहे. लक्षात ठेवा, रामसर स्थळ असतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, त्याला पाणथळ जागा म्हणतात. भारतातील आणखी दोन पाणथळ जागा रामसर स्थळांच्या यादीत समाविष्ट झाल्या आहेत, ज्यामुळे देशातील अशा स्थळांची एकूण संख्या आता एक्क्याण्णव झाली आहे. किती? एक्क्याण्णव. भारतातील रामसर स्थळांच्या यादीत सामील होणारे नवीनतम ठिकाण राजस्थानमधील फलोदी फलोदीमधील खिचन आणि उदयपूरमधील मेनोर मेनार.
केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव म्हणाले, पीएम नरेंद्र मोदी यांचे पर्यावरण संवर्धनावर लक्ष केंद्रित केल्याने उद्या भारताला हिरवेगार बनवण्यास यशस्वीरित्या मदत होत आहे, याचाही याचा हा आणखी एक पुरावा आहे, असं असं भूपेंद्र यादव यांनी म्हटलं आहे. कुठे कुठे दोन आहेत? फलोदीमधील खिचन आणि उदयपूरमधील मेनार. लक्षात ठेवा, दोन ठिकाणांना, राजस्थानच्या दोन ठिकाणांना आता पाणथळ रामस्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहेत. टोटल एक्क्याण्णव रामस्थळ आहेत. तीस चौथा प्रश्न, कोणते राज्य हे परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे पहिले राज्य ठरले आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहाय्यता निधीला एफ सी आर ए नोंदणी मंजुरी केली, ज्यामुळे हा निधी परदेशी देणग्या स्वीकारू शकतो. ही परवानगी मिळवणारा पहिला राज्य सरकारी निधी आहे. एफ सी आर ए अंतर्गत परवाना मिळवण्यासाठी संबंधित निधीला ट्रस्ट म्हणून नोंदणी करणे आवश्यक असते आणि सामाजिक कार्यासाठी परदेशी देणग्या स्वीकारण्याची परवानगी घेणे हे आवश्यक असते. लक्षात ठेवा, गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, लक्षात ठेवा एफ सी आर ए नोंदणी मंजुरी. ठीक आहे, परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत पहिले राज्य ठरलं आपलं महाराष्ट्र. पाचवा प्रश्न, कोणत्या राज्यात, ठीक आहे, कोणत्या राज्यात खीर भवानी माता मंदिरात दरवर्षी खीर भवानी मेळा आयोजित केला जातो? ठीक आहे, कोणत्या राज्यात खीर भवानी माता मंदिरात दरवर्षी खीर भवानी मेळा आयोजित केला जातो? तर जम्मू आणि काश्मीरमध्ये तो मेळा मेळावा जो असतो माता मंदिरचा, खीर भवानी माता मंदिराचा जम्मू काश्मीरमध्ये तो साजरा केला जातो. जम्मू काश्मीरमधील गंदरबल जिल्ह्यातील तुळुमुल्ला गावात असलेल्या प्रसिद्ध प्रसिद्ध खीर भवानी माता मंदिरात खीर भवानी मेळा आयोजित केला जातो. यावेळी हा मेळा तीन जूनपासून सुरू झाला आहे. हा मेळा विशेषतः काश्मीरी पंडित साजरे करतात. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला खीर भवानी मेळा आयोजित केला जातो. हे हा जत्रा देवी रागन्या किंवा राग्या देवी माता खीर भवानी यांना समर्पित आहे. लक्षात ठेवा, जम्मू काश्मीर राज्यात हा मेळा आपण साजरा करतो. जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? याचं उत्तर आहे कॅनडामध्ये होणार आहे. ती एक्कावन्नवी आवृत्ती आहे, पंधरा ते सतरा जून दरम्यान होणार आहे. कुठे होणार आहे? कनानास्किस अल्बर्टा कॅनडामध्ये होणार आहे. सेकंड टाइम होणार ते पण, आणि दोन आणि फर्स्ट टाइम दोन हजार दोन मध्ये झाली. मित्र हो, लक्षात ठेवा, जी सेवनची आता एक्कावन्नवी परिषद आहे, पण भारत त्यात सहभागी होणार नाही, कारण की भारतासोबत कॅनडासोबत जे सुरू असलेल्या राजनैतिक तणावामुळे भारत त्यात सहभागी होणार नाही. आणि जी सेवनची सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याहत्तरला. जी सेवन शिखर परिषद स्थापनेपासून ते हे शिखर परिषद पन्नास वर्ष पूर्ण करत आहे. आणि सध्याची ही आवृत्ती कितवी आहे मित्र हो? एक्कावन्नवी आवृत्ती आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे सातवा प्रश्न, शेखा नासेर अल नोवेस कोणत्या देशाच्या आहेत ज्यांची संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात झालेली आहे? तर त्या प्रॉपरली you ए ईच्या, लक्षात ठेवा, संयुक्त अरब अमिराती देशाच्या आहेत. ठीक आहे, पहिली महिला आहे त्या लक्षात ठेवा यू ए च्या देशाच्या आहेत. संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नियुक्ती झालेल्या शेखा नासेर अल नोवेस या संयुक्त अरब अमिरातीच्या आहेत. लक्षात ठेवा यू ए च्या आहेत म्हणजे संयुक्त अरब अमिराती. चला, संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटना स्थापना केव्हा झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी स्थापन झाली. लक्षात ठेवा, मुख्यालय माद्रिद स्पेन मध्ये आहे. ठीक आहे, ओके. पहिल्या महिला पर्यटन संघटनेच्या अध्यक्ष आहेत यू ए च्या आहेत. ठीक आहे, आठवा प्रश्न, भारतीय हवाई दल कोणत्या देशाकडून आईस ब्रेकर क्षेपणास्त्र खरेदी करण्याची योजना आखत आहे? तर तो इस्रायल देशाकडून आखत आहे. आईस ब्रेकर हा एक लांब पल्ल्याचे हवेतून सोडले जाणारे क्रूज क्षेपणास्त्र आहे ज्याच्यामध्ये अचूक मार्गदर्शन आणि स्वायत्त क्षमता आहे. हे रॅफेल ॲडव्हान्स डिफेन्स सिस्टीम या इस्रायली संरक्षण कंपनीने विकसित केले आहे. हे क्षेपणास्त्र जेट फायर, हलके हल्ला करणारे विमान, हेलिकॉप्टर, लहान जहाजे आणि जमिनीवरील वाहनांसह विविध प्लॅटफॉर्मवरून तैनात केले जाऊ शकतात. ठीक आहे, लक्षात ठेवा, आईस ब्रेकर आपण कोणाकडून घेणार आहे? इस्रायल देशाकडून घेणार आहोत. पुढे नववा प्रश्न, आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटना एक्क्याऐंशी वार्षिक सर्वसाधारण सभा भारतात कोणत्या ठिकाणी होत आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, बेचाळीस वर्षानंतर भारतात होत आहे आणि ती नवी दिल्लीमध्ये होणार आहे. ठीक आहे, किती वर्षाने होणार आहे? बेचाळीस वर्षाने होणार आहे. कितवी परिषद आहे? एक्क्याऐंशीवी परिषद आहे. पुढे दहावा, डेटॉलने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक् कोणाची नियुक्ती जाहीर केली आहे? तर ती महेंद्रसिंग धोनी यांची डेटॉलने ब्रँड अँबॅसेडर म्हणून जाहीर केलेलं आहे. पुढे अकरावा प्रश्न, पोर्तुगालचे पंतप्रधान म्हणून लुईस मॉन्टेनेग्रो यांची नियुक्ती करणारे राष्ट्रपती कोण आहेत? मित्रांनो खूप सुंदर प्रश्न विचारले. पोर्तुगालचे पंतप्रधान कोण आहेत मित्रांनो? लुईस मॉन्टेने मॉन्टेनेग्रो यांची नियुक्ती करणारे राष्ट्रपती कोण आहेत असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे आपण इथे दोन्ही पॉईंट कव्हर करण्याचं काम केलं, पीएम पण केलं गेलं आणि तिथलचे राष्ट्रपती पण मार्सेलो खेलो डी सुजा, लक्षात ठेवा हे त्यांचं नाव आहे. दोन्ही पॉईंट कव्हर करण्याचं काम केले ते. पुढे बारावा, संसदेत विश्वासदर्शक ठराव गमावल्यानंतर पीएम पंतप्रधान कोणत्या देशाचे लूस न लूस नम सैरन अयोनू एर्डर्न यांनी मंगळवारी तीन जून रोजी आपल्या पदाचा राजीनामा दिला? तर ते कोणत्या देशाचे होते? मंगोलिया देशाचे होते.
तेरावा प्रश्न, अलीकडेच विक्रम सुगुमारन यांचे निधन झाले ते कोण होते? मित्र हो, ते जर पाहायला गेलं ते चित्रपट दिग्दर्शक होते विक्रम सुगुमारन, सुगुमारन लक्षात ठेवा. अलीकडे त्यांचं निधन झाले, ते चित्रपट दिग्दर्शक होते. चौदावा, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सायन्सचे अध्यक्ष कोण बनले आहे? तर आपला देश भारत झालेला आहे. पंधरावा प्रश्न, संरक्षण मालमत्तेच्या नवीन महासंचालकपदी अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शैलेंद्रनाथ गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संरक्षण मालमत्तेच्या नवीन महासंचालकपदी शैलेंद्रनाथ गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळावा, लुईस मॉन्टेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, लुईस मॉन्टेनेग्रो लक्षात ठेवा. तर ते सध्या पाहायला गेलं तर ते पोर्तुगालचे पंतप्रधान झालेले आहेत. ठीक आहे. सतरावा प्रश्न, कोणत्या राज्याने कुमार कुमारम भीमाला व्याघ्र संवर्धन अभयारण्य घोषित केले आहे? कुमारम भीमाला व्याघ्र संवर्धन अभयारण्य घोषित केले कोणत्या राज्याने केलं आहे असा विचारलंय तर ते तेलंगणा राज्याने केलेलं आहे. अठरावा प्रश्न, तेलंगणाचा दोन जून हा स्थापना दिवस दिन म्हणून साजरा करण्यात येत असून ते कितवे वर्ष साजरे करत आहे? तर कितवे वर्ष साजरे करत आहे असा विचारलंय तर ते अकरावे वर्ष साजरे करत आहे तेलंगणा राज्य. एकोणीसावा प्रश्न, काळ्या हरणाच्या दुर्मिळ प्रजातींना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी कोणत्या राज्यात काळ्या हरणांचे संवर्धन संशोधन केंद्र स्थापन केले जाईल असा विचारलंय तर ते बिहार राज्य करत आहे, लक्षात ठेवा. विसावा प्रश्न, जगातील टॉप टेन स्टार्टअप शहरेच्या अलीकडे प्रसिद्ध झालेल्या यादीत कोण अव्वल स्थानावर आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय. दहा स्टार्टअप शहर आहेत, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर टॉपमध्ये कोणतं अव्वल स्थान पटकवलं आहे असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा. मित्र थोडंसं मी तर बोलतो जेणेकरून थोडासा आपण थोडेसे पॉईंट कव्हर करतो. मित्र, आपण रोजचे वीस प्रश्न घेतो आणि वीस प्रश्न घेण्याचा मूळ उद्देश काय असतो तर लक्षात ठेवा की संपूर्णपणे आपण जो अभ्यास घेतो तर तो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक करंट अफेअरचा जो भाग आहे ना तो भाग प्रत्येक प्रश्न खूप विचार करून टाकला जातो जेणेकरून हा प्रश्न पेपरला येऊ शकेल. ठीक आहे. आणि विसावा प्रश्नाचं उत्तर आहे सॅन फ्रान्सिस्को हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. आणि जाग आणि आजचा प्रश्न, जागतिक स्थिरतेत योगदान देण्यासाठी खालील कोणत्या देशाने दहा वर्षाचा ब्लू रेसिडेन्सी व्हिसा सुरू केला आहे? ऑप्शन आहे U A E, U S A, U K, Russia. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.